नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 10 एप्रिल या दिवशी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. या काळात पारायण करत असताना पूजा मांडणी कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. 10 एप्रिल प्रकट दिन काळात आपण महाराजांच्या कोणत्या सेवा करू शकतो, कशा कराव्यात याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. म्हणजे पारायण कसे करावे, कधीपासून सुरुवात करावी हे तुम्हाला समजेल. 21 मार्च ते 10 एप्रिल या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण श्री स्वामी समर्थ सारामृत वाचन, तारक मंत्र सेवा किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणार असाल तर आपल्याला विधिवत पूजा मांडायची आहे. 10 एप्रिलला प्रकट दिन आहे तोपर्यंत ही पूजा ठेवायची आहे. एकदा मांडलेली पूजा हलवू नये. आपल्या घरातील देवाऱ्याजवळ किंवा घरी अशा ठिकाणी पूजा मांडावी, ती काही कारणास्तव हलवावी लागणार नाही. या सर्व सेवा तुम्ही 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस करू शकता. ज्या दिवसापासून आपण पारायण करण्यास सुरुवात करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्या गावातील श्री स्वामी समर्थ मंदिर किंवा दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांना एक नारळ, फूल, तूप, अगरबत्ती, खडीसाखर अर्पण करावी. व आपण ज्या प्रकारे पारायण करणार असाल, जसे 21 दिवस करणार असाल किंवा 11 दिवस करणार असाल ते महाराजांना सांगावे. तसेच आपल्या मनातील इच्छाही महाराजांना बोलून दाखवावी. माझी सेवा तुम्ही पूर्ण करून घ्यावी म्हणून महाराजांना साकडे घालावे व दुसऱ्या दिवसापासून आपल्या घरी पूजा म्हणून सेवा करावी. आपण श्री स्वामी समर्थ सारामृत किंवा तारक मंत्र सेवा किंवा 11 माळी जप करणार असाल तरी देखील तुम्ही पूजा मांडायची आहे. बऱ्याच जणांना इतके दिवस पूजा मांडणे शक्य नसेल तर किंवा कुणाच्या घरी लहान बाळ असेल तर त्यांनी पूजा नाही मांडली तरी चालेल, पण आपल्या देवघरात श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी. नसेल तर किमान श्री स्वामी समर्थांचा फोटो तरी नक्कीच आणा. फोटो आणून त्याची देवघरात पूजा करून तुम्ही सेवांना सुरुवात करू शकता. तुम्ही श्री स्वामी समर्थ पारायण करणार असाल तर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ सारामृत पोथी असणे आवश्यक आहे. जर नसेल तर तुमच्याजवळ असलेल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात तुम्हाला ही पोथी मिळून जातील. जर तुमच्याजवळ केंद्र नसेल तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. पूजा ही पहिल्याच दिवशी मांडायची आहे व संकल्पही पहिल्याच दिवशी करायचा आहे. रोज पारायण करत असताना किंवा तारक मंत्राचे पठण करत असताना शिळी झालेली फुले, हार काढून त्या ठिकाणी ताजी फुले व हार घालायचा आहे. पूजा मांडणी करत असताना चौरंगावर किंवा पाटावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून घ्यावे. कापडावर अक्षदा घालून त्यावर महाराजांचा फोटो ठेवून घ्यावा. फोटोच्या उजव्या बाजूला अक्षदा घालून कलश मांडावा, दिवा लावून घ्यावा. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालून मूर्तीची विधिवत पूजा करून घ्यावी. अष्टगंध, फूल, हार महाराजांना घालावे.
तसेच महाराजांना अत्तरही लावावे. महाराजांसाठी एक पाण्याचा ग्लास भरून घ्यावा, त्यावर झाकण ठेवावे. नैवेद्यामध्ये खडीसाखर किंवा गोड पदार्थ स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवावा. त्यावर तुळशीचे पान ठेवावे. श्री स्वामी समर्थ सारामृताची पोथी समोर ठेवावी. जपमाळ ठेवावी. या पद्धतीने छोटीशी पूजा मांडणी करून घ्यावी. पूजा मांडली आहे त्यासमोर पाट किंवा चटई घेऊन त्यावर आपण बसावे. प्रकट दिन काळात श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण, तारक मंत्र अनुष्ठान, 11 माळी जप करत असताना या सेवा आपण संकल्प करूनच करायच्या आहेत. उजव्या हातामध्ये पाणी, अक्षदा, हळद कुंकू, फूल घेऊन महाराजांना आपले नाव सांगून आपल्या मनातील इच्छा महाराजांना सांगाव्यात व सेवा पूर्ण करून घेण्याची महाराजांना विनंती करावी. आपण सारामृत वाचन करणार असाल किंवा 11 वेळा तारक मंत्राचे पठण करणार असाल तर ते झाल्यानंतर आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. संकल्पयुक्त 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणार असाल तर एक वेळ तारक मंत्र म्हणावे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांची आरती म्हणून श्री स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करावा. ज्या प्रकारे तुम्ही ठरवले आहे त्या पद्धतीने रोज 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस जसे ठरवले आहे त्याप्रमाणे आपण रोज संकल्पयुक्त ही सेवा करावी. या सेवा केल्याने आपल्या आयुष्यात नक्कीच फरक पडतो. मन स्वच्छ ठेवून केलेल्या सेवेचा नक्कीच आपल्याला लाभ होतो. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आम्ही स्वामी महाराजांचे इतके करतो पण आमच्या आयुष्यात काहीच चांगले होत नाही. पण तसे नसते. आपले कर्मही चांगले असावे लागते तर त्याचे फळही लवकर मिळते. असे नाही की महाराजांचे आपल्याकडे लक्ष नाही, पण महाराजांचे आपल्या सर्व भक्तांकडे लक्ष असते. वेळ आली की ते आपल्या नशिबात नाही ते देखील आपल्याला देतात. म्हणून महाराजांची यथाशक्ती सेवा करा. आपल्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. या पूजेचे उद्यापन आपण प्रकट दिनच्या दुसऱ्या दिवशी करायचे आहे. या दिवशी आपण महाराजांची आरती करून नैवेद्य दाखवावा व उद्यापन करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.